तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जो आजचा वीकेंडचा वार आहे किंवा भाऊचा धक्का आहे त्याचा एक लेटेस्ट प्रोमो आहे तो रिलीज झाला आहे आणि तुम्ही विचार करू शकत नाही किंवा आपण विचारही केला नसेल अशा पद्धतीनं रितेश देशमुखने निक्कीला झापलेलं आहे. आजचा जो प्रोमो आहे ते बघून तर एकदम मनाला शांती वाटली, कारण आतापर्यंत असं वाटत होतं की रितेश देशमुख सर बोलतील नाही बोलतील किंवा काय बोलतील, पण ज्या पद्धतीनं प्रोमो आउट झाला आहे तो बघून तुमच्या देखील मनाला शांती आलेली झालेली असेल. आणि आता मी तुम्हाला नेमकं काय बोललो आहे काय नाही बोललो आहे आणि निक्कीनं काय काय केलेलं आहे, अजून निक्कीला काय बोलायला पाहिजे हे सगळं आपण याच्यावर डिस्कशन करणारच आहोत. पण जो प्रोमो आला आहे त्याच्यामध्ये आपले जे रितेश देशमुख सर आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील आपण पाहूयात. त्यांनी काय म्हटलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली त्यांनी जे आपलं वर्षाताई आहेत त्यांना खूप त्यांचा डिसरिस्पेक्ट केलेला आहे त्याच्यावरती त्यांना, त्यामुळे त्याच्यावर तर ते बोलणारच होते, कारण एवढ्या मोठ्या व्यक्ती आहेत किंवा ठीक आहे त्यांनी किती किती मोठं काम केलेलं असेल घराच्या बाहेर, पण घरामध्ये एक एजेड व्यक्ती आहे किंवा आपल्यापेक्षा वयाने मोठी व्यक्ती आहे, त्यांना कसं बोलावं काय बोलावं हे तिला कळायला नव्हतं. आणि आता रितेश देशमुख सरांनी तिला आरसा दाखवलेला आहे की काय बोललेले आहेत रितेश देशमुख सर आपल्या वर्षाताईंबद्दल, म्हणजे वर्षाताईंना जे काही ती बोलली होती त्याच्याबद्दल ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं होतं, हां, वर्षाताईंसोबत ज्या भाषेत तुम्ही बोलता ती भाषा मी खपवून घेणार नाही, असं डायरेक्ट रितेश सर निक्कीला बोललेले आहेत. त्यांचं कर्तृत्व काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचला आहे, कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्या मराठी माणसाचा अपमान केलेला आहे. त्यामुळे एवढं सगळं बोलून रितेश देशमुखने जी निक्की आहे तिला माफी देखील मागायला लावलेली आहे. आता असं आपल्याला म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीला झापताना पाहायला मजा तर येणारच आहे, पण अजून एक जे रितेश देशमुख सर आहेत ते निक्कीला बोललेले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगतो काय बोललेले आहेत काय नाही ते. तर रितेश देशमुख सर काय बोलले आहेत, ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला इथे स्थान नाही, म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये त्यांना अजिबात स्थान नाही. आणि या भाऊच्या धक्क्यावर आता जर बघायला गेलं तर निक्की तांबोळीच नाही तर इतर जे तिच्यामधले जे तिच्या ग्रुपमधले जे सदस्य आहेत जसे की जान्हवी असेल, अरबाज असेल, वैभव असेल, यांना देखील झापलं जाणार आहे. फक्त आता प्रोमो जो आउट झाला आहे तो फक्त निक्की तांबोळीचा झाला आहे, पण जे झापलं जाणार आहे ह्या निक्की तांबोळीच्या पूर्ण ग्रुपला झापलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा बिग बॉसचा आजचा एपिसोड, आजचा विकेंडचा वार पाहिला किंवा भाऊचा धक्का पाहिला, किती इंटरेस्टेड आहात किंवा किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज जो निक्कीला मारा पडणार आहे किंवा जे बोलणं बसणार आहे ते पाहायला तुम्ही उत्सुक असाल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच आपण दुसरा व्हिडिओ बनवूयात. अजून जर कोणावर काही आलं, कोणावर काही प्रोमो आला तर त्याच्यावरही आपण बोलूयात आणि त्याच्यावर देखील डिस्कशन करूयात. तर तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.